महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नवी मुंबई वाशी येथे भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण नवी मुंबईतून बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. या शांतता रॅलीचे क्षणचित्र आपल्या PRASHIK NEWS चॅनलवर.
अरे महाबोधी महाविहार बौद्धांना मिळालाच पाहिजे. अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे काला कानून रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
काला कानून रद्द करो. अभी आए शांति से, अभी आए शांति से. नीतीश कुमार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. केंद्र सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. महाबोधी महाविहार
अरे अरे पाठीमागे या ना इकडे, लांबच्या लांब लाईन होऊन जाईल.
महाबोधी विहाराच्या भाई, आपल्याला एवढं चांगलं करताय.
अरेंज केला होता. या शॉर्ट पिरियडमध्ये सूचना देऊन आपण सर्व बौद्ध बांधव एकत्र जमलो आणि शांततेमध्ये आपण या चौकामध्ये एकत्र आलो. याबद्दल मी प्रथम या समन्वय समितीमार्फत, सर्व विहारामार्फत, सर्व संघटनामार्फत आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी महाबोधी महाविहाराबाबत आपण एक निवेदन पण सादर करणार आहोत. त्या निवेदनाची प्रत मी आपल्याला सर्वांना वाचून दाखवतो. आपण हा मोर्चा कशासाठी काढला? महाबोधी महाविहार हे पूर्वीपासून आपल्या ताब्यात नाही, बौद्धांच्या ताब्यात नाही. या संदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्यापासून बौद्धगया या ठिकाणी आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भंतेगण आणि सर्व संघटना, पक्ष, बुद्धविहार नवी मुंबई यांच्यामार्फत आजचा हा शांती मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. या शांती मोर्चामार्फत आपण जे निवेदन देणार आहोत ते निवेदन महामहिम राष्ट्रपती Respected Madam President, you are well aware of the fact that the Mahabodhi Vihar Temple holds immense cultural and spiritual importance for Buddhist wildlife. Bodh Gaya is world famous for being the place <clears throat> where Bhagwan Buddha is said to have attained enlightenment in Pali language called as Bodhi.
Bodh Gaya is considered the holiest site in Buddhism and known, known as Uruvela in the Buddhist time. The historical record revealed that it was built by Samrat, Samrat Ashoka, the Maurya Emperor. <clears throat> The genesis of the president, uh, present Mahabodhi Vihar temple traced back to the third century.
आजच सबस्क्राईब करा PRASHIK NEWS.